चला, आमची आता गाडी रवाना झाले. आता पहिला वडवलीला स्टॉप आहे ना? चलो, पहिला पप्पाच्या मामाकडे जाऊ, मग तिकडून आमच्या मामाकडे जाऊ. चला.
तिकडून बहिणीकडे जाऊ.
मग तिकडशी एक आत्याच्याकडे जाऊ. मग बस. भेटू मग नंतर डायरेक्ट तिथं पोचल्यावर. रस्त्याने काय असेल दाखवा का तर दाखवता. गाईज, आता आपण वडवलीला पोचल्यावर पप्पाच्या मामाचे.
ढोकालीवाल्यांनीच वाट लावली.
पहिला थांबल्यावर मी आता पेट्रोल भरायला. पेट्रोल पंपाच्या इथं जराशी लाईन आहे, तरी बरीच कमी आहे, म्हणजे नाही का, कमीच आहे, नाही तर जाम लाईन असते. गाईज, चला आता आपण माझ्या मामाचे पोचल्यावर. नाही हो, आमच्या मामाचा घर आहे. चला आतमध्ये जाऊ. त्यांचा आज विसर्जन पण आहे. बघू, थांबलो तर थांबूया विसर्जनपर्यंत. ह्यो आमच्या मामासांचा गणपती. चला दर्शन करून घेऊ. गाईज, आम्ही आल्या होता आमचे मामाचे. राज ट्रॅफिकांच्या आम्हाला असं संघर्ष करत यायला लागते भिवंडीला. ह्यांना त्यांची किंमत नाही हिला. लपते बघा, तोंड लपवते.
अशी.
हो, नाही हो सोनू. यांची आरतीची तयारी चालू आहे. एक हर्षून, एक अथर्व. चला आता आरती घेतील थोड्या वेळात.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. तुम्ही पुसत हो.
लवकर या.
गाईज, आमचे मामाचे गणपतीचा विसर्जन चालू आहे आणि सगळ्याकडे याच पद्धतीने विसर्जन होतो. पाहून घ्या. बाप्पा चालले त्यांच्या गावाला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.